मध्यप्रदेश मधल्या लाडली बहना या योजनेची मध्यंतरी चांगलीच चर्चा झाली आणि या योजनेचा फायदा तिथल्या सरकारलाही झाला. त्याच धर्तीवर आता महाराष्ट्रात देखील लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकार एक लोकाभिमुख योजना आणू पाहत आहे. काय असणार आहे ही योजना, कोणाला होणार आहेत या योजनांचे फायदे, कोण असणार आहे या योजनेचे लाभार्थी, ते सगळं जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनही तुम्ही आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. मध्य प्रदेशात शिवराज सिंह चौहान मुख्यमंत्री असताना त्यांनी तिथं लाडली बहना ही योजना खास महिलांसाठी सुरू केली आणि मध्य प्रदेशात कमी कालावधीत या योजनेची जोरदार चर्चा झाली. महिलांमध्ये ही योजना लोकप्रिय झाली. या योजनेच्या माध्यमातून 1250 रुपये महिलांना महिलांच्या बँक खात्यात डायरेक्ट जमा होऊ लागले. त्यानंतर काहीच महिन्यांमध्ये मध्य प्रदेशात विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि या निवडणुकीत भाजपला तिथं दणदणीत विजय मिळाला. त्या विजयाचं अवलोकन जेव्हा केलं गेलं त्यावेळी लक्षात आलं की लाडली बहनाचा फायदा भाजपला मोठ्या प्रमाणावर झाला, असे निष्कर्ष तिथे समोर आले. त्या योजनेचा लाभ ज्या ज्या महिलांना मिळाला त्या महिलांनी भाजपच्याच पारड्यात आपली मतं टाकली, भाजपला पसंती दिली, असे निष्कर्ष निकालानंतर समोर आले. दरम्यान तिथं 1 कोटी 29 लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आणि सध्याही मिळतोय. गेल्या 11 महिन्यांपासून नियमितपणे ही रक्कम तिथं दिली जाते. बरं, ही रक्कम कोणाला मिळते तर ज्या महिला विवाहित आहेत, घटस्फोटित आहेत, विधवा भगिनी या योजनेचा तिथं लाभ घेतात. या योजनेसाठी जी वयाची अट आहे ती 21 ते 60 वर्ष आहे. या वयोगटातील महिलांना या योजनेचा फायदा होतो. या योजनेसाठी काय निकष आवश्यक आहे तर त्या महिलेचं जे कुटुंब आहे त्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त असू नये, ही मुख्य अट या योजनेसाठी आहे. आता नेमका याच धर्तीवर शिंदे फडणवीस सरकार महाराष्ट्रात ही योजना लागू करताय. दैनिक लोकमत वृत्तपत्राच्या वृत्ताच्या हवाल्यानुसार महाराष्ट्रात लोकसभेच्या पराभवानंतर युती सरकार चांगलंच कामाला लागलंय. अवघ्या काही महिन्यांवरच विधानसभा निवडणुका येऊ घातल्यात आणि त्यामुळेच लोकाभिमुख योजनांचा धडाका राज्यातील शिंदे फडणवीस सरकारकडून सुरू असल्याचं बोललं जात आहे.
आणि दैनिक लोकमतच्या वृत्तपत्रानुसार त्याच अनुषंगानं मध्य प्रदेश मधल्या लाडली बहना या योजनेच्या धर्तीवरच महाराष्ट्रात लाडक्या बहिणींसाठी एक नवी योजना लवकरच सुरू होणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्या कार्यालयानं या योजनेचा एक प्रस्ताव तयार केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या समोर या योजनेचं सादरीकरण देखील करण्यात आलंय. मात्र त्यात काही बदल सुचवण्यात आलेत. ते बदल पूर्ण झाल्यानंतर ही योजना लागू होऊ शकते. ही योजना जर लागू झाली तर महाराष्ट्रातील जवळपास 1.5 कोटी महिलांना या योजनेचा फायदा होईल अशी शक्यता वर्तवली जाते. मध्य प्रदेशात 1250 रुपये दिले जातात, तर महाराष्ट्रात कदाचित त्यापेक्षा जास्त रक्कम देण्याचीही शक्यता आहे, तसं त्या प्रस्तावात असल्याचं बोललं जात आहे. पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. शिंदे फडणवीस सरकारच्या काळात याआधी देखील महिलांसाठी अनेक योजना राबवल्या गेल्या. महिलांना एसटी बसच्या प्रवासात 50% सवलत देण्याचा निर्णय याच सरकारनं यापूर्वी घेतलाय. तसंच लेक लाडकी या योजनेच्या माध्यमातून मुलीच्या जन्मापासून तर ती 18 वर्षाची होईपर्यंत तिच्या बँक खात्यात 1,01,000 रुपये टप्प्याटप्प्याने जमा केले जातात. सध्या निवडणूक आयोगानं दिलेल्या आकडेवारीनुसार महिला मतदारांची संख्या जास्त आहे, त्यामुळे महिला या घटकाकडे सरकारचं विशेष लक्ष असल्याचं बोललं जात आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.